गुड मॉर्निंग मंडळी, welcome to my mini vlog. तर आज आहे मंगळवार आणि मला माझी गॅलरी खूप आवडते यार. मी सकाळी उठल्या उठल्या पहिला माझ्या गॅलरीला बघत असते, तिथंच थांबलेली असते. तर मस्त वारा सुटला होता आणि इथे फिश टँक चालू करून घेतला. रात्रीचा आम्ही बंदच करून ठेवतो आणि सकाळी लवकर चालू करतो. आणि इथे ना हळदीचा लेप लावून घेतला आहे मी उंबरठ्याला. अजून पूजा बाकी आहे. तर हजबंड जॉबला गेले होते नाईटला आणि येताना ना गजरा आणि फुलं घेऊन आले होते. तर इथे मी पूजा करते आहे. तर दर मंगळवारी गजरा आणि शुक्रवारी वेणी ठेवते देवीला. तर इथे तुळशीची पण पूजा झाली आहे आणि इथे गोड शिरा बनवला होता. पूजा वगैरे उरकली आहे आणि त्याच्यानंतर उंबरठ्याची पण पूजा केली. तर इथे हळदी कुंकू वाहिले, फुलं वगैरे ठेवली आणि दरवाजाजवळ पण आम्ही दिवा ठेवतो. तर पूजा केली मा मी आणि त्याच्यानंतर टायमिंग झाला आहे साडेआठ आणि इथे नाश्ता बनवला होता. नाश्त्याला फोडणीचाच भात केला होता. हजबंडला खूप आवडतो फोडणीचा भात. तर बस, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा चांगले चांगले. Thank you.